आज केलेला आहे नाश्त्याला मस्तपैकी उप्पीट. आमची अन्वी आता उप्पीट खाऊन रिव्ह्यू देणार आहे.
तर आज मस्तपैकी नाश्त्याला उप्पीट आहे. तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर या उप्पीट खायला.
इथं आपण बटाट्याची भाजी कर करत आहोत. त्यासाठी तेल तापवून घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्यात जिरे मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे. जिरे टाकले, मोहरी टाकली, जिरे टाकले,
जिरे मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे.
त्यात हिंग घातला, थोडा कढीपत्ता, थोड्या मिरच्या मिक्स करून घेऊ. मिरच्या व्यवस्थित तळल्यावर तडतडल्यावर त्यात कांदा घालून घेऊ आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि आता व्यवस्थित भाजून घेऊ कांदा.
कांदा लवकर शिजण्यासाठी त्यात मीठ घालून घेऊ.
आता थोडा व्यवस्थित कांदा परतून घेऊ. चांगला परतून घेतलेला आहे. त्यात आता हळद घालू आणि व्यवस्थित परतून घेऊ. आणि आता बटाटे घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता चवीनुसार साखर घालून घेऊ आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता याला झाकण घालून चांगली वाफ काढून घेऊ.
आता चांगली वाफ आलेली आहे. हां बघा, छान वाफ आलेली आहे.
आता पुन्हा याला झाकण घालून बाजूला काढून ठेवू. आणि आता करायला घेऊ चवळीची आमटी.
मोहरी, जिरे, आणि थोडीशी कोथिंबीर टाकू आणि हे कांदा परतून घेऊ व्यवस्थित.
चवीनुसार इथं मीठ घालून घेऊ
आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे कांदा पण लवकर शिजेल. आता कांदा शिजलेला आहे, यात चवळी घालून घेऊ.
आणि मिक्स करून यावर झाकण घालून घेऊ.
हे थोडंसं झाकू. आता बघा इथं पाणी आटलेलं आहे, चांगलं थोडंसं परतून घेतलेलं आहे. अजून एक मिनिटभर परतून घेऊ आणि चवीनुसार तिखट घालून घेऊ. किंवा कितपत घट पाहिजे आहे त्यानुसार पाणी घालून घेऊ.
आणखीन थोडं पाणी घालून घेऊ.
आता झाकण घालून शिजवून घेऊ. हे बघा, आता तांदळाची आंबोळी आणि बटाट्याची भाजी केलेली आहे आणि इथं तव्यावर एक घातलेली आहे करायला. इथं पीठ भिजवलेलं आहे आणि इथं एक करून झालेली आहे.
तर कसा वाटला आजचा व्लॉग? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.